मस्त निघालं सोयाबीन, चढताशी लागलं. जागजागी आहे म्हणा कुटी बा, पेरलं होतं त्याच्या निघालं नाही, पण मस्त निघालं पहा ना. एकदम या धुऱ्याचं त्या धुऱ्याला जोरदार दिसून राहिलं सोयाबीन. जानकीराम भाऊ आले वाटते आपल्या जवळच्या वावरात नाही, त्याला बोलावं लागेल सोयाबीन पाहाले. त्याच्या सोयाबीन तर लय मोठेपणा सांगतात ना, आपलं सोयाबीन पहा म्हणा मग. हा, हॅलो जानकीराम भाऊ आले वाटते इकडे वावरात नाही. या ना, या ना, आपलं सोयाबीन पाहिले मग या ना. हो या या ना, या ना, लागू द्या ना तुमचे पाय वावराले आमच्या, आमचं सोयाबीन पाहना जरासं. आले वाटते बा जानकीराम भाऊ. गजाननचं सोयाबीन जोरदार जमलं गड्या. मला इकडे वावरात दिसले, म्हणलं चला बा जानकीराम भाऊला द्या आता फोन लावा, त्याला बोलावा, आपलं सोयाबीन जमलं का नाही ते पाहिले. नाही नाही, येऊनच राहिलो होतो मी, येऊनच राहिलो होतो ना. दिसला होता तू मला वावरात ते, पण मी म्हणलं तिकडून धुऱ्या कोणत्या पलीकडे चक्कर मारा, रोई गे ते आलं ते बुवा खाल्लं का काही, आणि जाऊ गजाननच्या वावरात, तर तो फोनच आला. पाहना जमलं काय ते आपलं सोयाबीन जमलं का नाही पाहना. सोयाबीन काय पाहा लागते पाहिजे तू रे, जोरदार जमलं ना, जोरदार एक नंबर निघाला सोयाबीन. कुठे बाद नाही काय नाही, सरळ तिरता असा काढले तर मस्त जमलं, मस्त जमलं, मस्त मोठं झालं ना सोयाबीन, जोरदार करोटं जमलं ना तो वावरातलं. तू पहिल्या दिवशीच पेराय वाटते मग, पाणी आलं होतं पहिले तर त्याच्या दुसऱ्या दिवशी पेरलं वाटते का? हो ना, तेव्हाच पेरलं ना, तेव्हाच पेरलं ना. ते पहिलं पाणी आलं होतं नाही 13 तारखेचं, ते बस त्याच्या दुसऱ्या दिवशीच पेरलं. आणि पेरल्यावर असं ठोकठाक आला, रोजच पाणी सुरू आहे का नाही आपल्या इकडे, त्याच्यानं मग मस्त निघाले ते. हो ना, जोरदार आहे ना, जे पहिल्या पेरीवाले आहे ते त्याचे जोरदार निघाले, तर डवराले आले त्याचे. तूर गीर नाही टाकले वाटते का? तुरीच तास नाही दिसून राहिलं. नाही, तूर नाही टाकली, तूर नाही टाकली. ते काय करता तूर टाकून पुढे राजा लय रोई हे ते हरणं गिरणं त्रास देतात ना. हा, इकडे लय रोई त्रास देतात. ते राखण करा आणि हे करा, म्हणलं राहू द्या बा त्याच्यापेक्षा. हो, बरं केलं ते, बरं केलं. मागच्या वर्षी लय खाल्ली होती ना तूर रोयानं, हं? शेंगावर आली आणि खाल्ली, मग काय जीव तुटते माणसाचा, आणि काय करता मग? रातभर कुठे काय जागर राहता का, राखण करता आणि किती दिवस जागी राहायचा रातचं? हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. तुमचं सोयाबीन मस्त असं नाही हो? काय खरे हो, असं असं सोयाबीन आहे माय बी, एवढं काय आहे का? पण राजा सोय लय आहे जानकीराम भाऊ तुमची. कायची सोय रे, निंदन खुरपण डवरे गिवरे हे ते बरोबर हे करा लागते. सोय कायची आहे, सारखंच आहे. नाही हो, तरी फरक पडते राजा सोयीचा, सोयीच्या वावराचा आणि याचा फरक पडते ना. आता माही काय एवढी सोय असते का राजा? आता फरक काय जाते की माझ्या सोयाबीन सारखं दिसते, उलट जोरदार आहे तुझ्या सोयाबीन माझ्या सोयाबीनापेक्षा. हो ना, म्हणून म्हणलं बा जानकीराम भाऊले बोलावं, पाहायला सोयाबीन आपलं कसं वाटते, काय वाटते ते, हं? यंदा जरा खत गीत हे ते टाकलं होतं, शेणखत, असं रासायनिक खत बी टाकलं शिल्लक. आणि म्हणून म्हणलं काय फरक वाटते का मागच्या वर्षीपेक्षा? अरे फरक लय आहे मागच्या वर्षीपेक्षा, हा? जोरदार आहे ना, जोरदार सोयाबीन आहे. मला तर वाटतं सोयाबीन गावातही नसेल त्या सोयाबीनासारखं. काय हो नाही, काही बी म्हणता का राजा? लय लोक सोयाबीन आहे तसं दे, हं? काही बी म्हणता का? नाही ना, आता तुला का खोटं बोलून राहिलो का, मजाक समजतं का तू? नाही, लय जणाचे आहेत मला सोयाबीन सुद्धा. बरं चाल ना, घराकडे येत नाही का? बरं चला आता जाऊ ना, चाल मग.